मुलीने झोपेत लघुशंका केली म्हणून आईने गाठला क्रूरतेचा कळस. कोल्हापुरात मानवतेला काळिंबा फासणारी घटना उघडकीस आली. अवघ्या 5 वर्षाच्या निरागस मुलीवर सावत्र आईने अमानुष अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनं परिसर हादरून गेला. हा धक्कादायक प्रकार कोल्हापुरातील कासारवाडी येथे घडला. सावत्र आई पूजा शुभम मगरे, वय वर्ष 23, हिने किरकोळ कारणावरून 5 वर्षाच्या मुलीला उलथ्यानाने चटके दिले. यात मुलगी गंभीर जखमी झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीचे वडील शुभम मगरे हे कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यावेळी सावत्र आईने मुलीला झोपेतच अंथरुणात लघुशंका केल्याबद्दल उलथ्यानाने चटके दिले. यात मुलीच्या गालावर, गळ्यावर, ओठावर आणि गुप्तांगाजवळ गंभीर जखमा झाल्या आहेत. मुलीचे वडील घरी आल्यावर हा प्रकार उघडकीस आला. त्यांनी तातडीनं मुलीला रुग्णालयात दाखल केलं आणि पोलिसात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी सावत्र आई पूजाविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या घटनेने परिसरात संताप व्यक्त केला जातोय. सावत्र आईच्या अमानुष कृत्याला कठोर शिक्षा होण्याची मागणी नागरिक करत आहेत. अशा प्रकारच्या घटनांवर अंकुश बांधण्यासाठी कठोर कायदे करण्याची गरज असल्याचं नागरिकातून बोललं जात आहे.